सांगलीत आज पंडीत भीमसेन जोशी संगीत महोत्सव संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी टाइमपास चित्रपटातील सिने अभिनेत्री, उत्कृष्ट गायिका केतकी माटेगावकर यांची विशेष उपस्थिती होती. केतकी माटेगावकर यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. आज सांगली येथील विष्णुदास भावे नाट्य मंदिर येथे स्वरभास्कर भारतरत्न पंडीत भीमसेन जोशी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात खुद्द सिने अभिनेत्री, उत्कृष्ट गायिका केतकी माटेगावकर यांच्या सुमधुर गाण्यांनी संपूर्ण वातावरण संगीतमय दिसून आले. यावेळी केतकी माटेगावकर यांच्या गाण्याचा आनंद हजारोंच्या सांगलीकर रसिकांनी घेतला. यावेळी अनेक उत्तीर्ण, गुणवंत व कलाक्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या कलाकारांचा सन्मान डॉक्टर सौ सोनाली मगदूम यांच्या हस्ते करण्यात आला. केतकी माटेगावकर हिच्या गायनाला साथ देताना पराग माटेगावकर, तबलावादक विशाल गंडंतवार, कीबोर्ड वादक केदार परांजपे, ढोलक वादक केदार मोरे यांनी साथ दिली. यावेळी JP news मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना केतकी माटेगावकर.
नमस्कार, मी केतकी माटेगावकर. स्वरवसंत ट्रस्ट सांगली यांनी आयोजित केलेल्या पंडीत भीमसेन जोशी सांगीतिक महोत्सव 2024मध्ये आज गाण्याचा योग आला आणि खूप रसिक म्हणतात असे सगळे कानसेन समोर बसले होते. आणि सांगलीमध्ये मी वेळोवेळी कार्यक्रम माझे झालेले आहेत, पण मला आनंद आज या गोष्टीचा आहे की आज जो ऐकणारा श्रोता वर्ग होता तो खूपच छान होता आणि एक छान सिलेक्शन ऑफ सॉंग्स म्हणतो ना आपण, की अशी गाणी जी एका गायकाला सुद्धा गायला खूप आनंद मिळतो. तर मला आनंद या गोष्टीचा आहे की ती सगळी गाणी अशी होती, मग पंडित जितेंद्र अभिषेकींची, किशोरीताईंची, काही भावगीतं पण होती. तर मला आनंद या गोष्टीचा आहे की ह्या ट्रस्टनी ह्या उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी इतकी छान छान कलाकार आणलेले आहेत लोकांसमोर आणि यावर्षी आज माझा योग आला तर मला खूप आनंद आहे. असेच कार्यक्रम त्यांनी करत राहावेत अशी त्यांना मी नक्कीच अशा शुभेच्छा मी देते. आणि मला असं वाटतं की अभिजात संगीत, सेमी क्लासिकल असो किंवा विविध प्रकार जे आहेत, भावसंगीत तर आहेच, पण वेगवेगळे प्रकार जे आहेत जे इक्वली इम्पॉर्टंट आहेत ते तेवढेच स्वीकारले जावेत. श्रोतावर्ग जो आपला आहे तो खूप व्हरायटी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळंच आवडतं, पण फिल्म म्युझिकबरोबरच अभिजात संगीताला सुद्धा तितकंच महत्त्व द्यावं आणि अभिजात संगीत कठीण असा जो काय कुठेतरी ही धारणा झाली आहे ही याचबरोबरीने ह्या ट्रस्टचे जे सभासद आहेत, विश्वस्त आहेत मिलिंद कुलकर्णी, एक स्वतः उत्तम कलाकार, त्यांचेसुद्धा मी आभार मानेन की हा मान त्यांनी मला दिला आणि मला इथे बोलवलं आणि इतक्या मोठ्या लोकांबरोबर आज गाण्याची संधी मिळाली. साजन मिश्राजी आहेत, त्यांच्या कॉन्सर्ट बरोबर माझ्या कॉन्सर्टचा विचार झाला, याचा मला खूप आनंद आहे. त्यामुळे thank you so much.